पंधरा ऑक्टोबर रोजी कोल्हापूर इथं होणाऱ्या मराठा क्रांती मूक मोर्चासाठी आज इचलकरंजीमध्ये जनजागरण रॅली काढण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करा, कोपर्डी बलात्कारातील दोषींना फाशी द्या या मागण्यांवर एल्गार करत मराठा क्रांती मोर्चानं पेटवलेल्या समाजमनाचं वणव्यात रूपांतर झाल्याचं इचलकरंजीमध्ये पाहायला मिळालं. वस्त्रनगरीत चारी दिशांनी राजर्षी शाहू पुतळ्याच्या दिशेने लाखोंच्या संख्येने मूक जनसागर ओसंडून वाहत होता. शहरात आसपासच्या परिसरात सीमा भागातून थवेच्या थवे येत होते. हातात भगवे झेंडे, टोप्या, काळे पांढरे टी शर्ट, महिलांनी परिधान केलेल्या भगव्या फेट्यांमुळं वातावरण मराठामय झालं होतं. इचलकरंजीत आजवर झालेल्या मोर्चांचे सर्व विक्रम मोडीत काढत रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी जनजागृती फेरीसाठी झाली होती. राजाराम स्टेडियममध्ये फेरी पोचली तरी मोर्चाची गर्दी कायम होती. शहरातील रस्ते गर्दीनं ओसंडून वाहत होते. शहरवासियांनी आपले व्यवहार बंद ठेवत मोर्चाला पाठिंबा दर्शवत एकीचं दर्शन घडवलं.